आपण गावाच्या मेन मंदिराच्या समोर जिथं जागा आहे आपल्याला मिळाली आणि सावली पण आहे, अशा ठिकाणी आपण येऊन एक गावाची मार्किंग केली गावाचं. त्याच्यानंतर गावाच्या बाजूला जी नदी गेलेली आहे, हे नदी आपण तिथं दाखवली. त्याच्यानंतर गावामध्ये असलेले सुरुवातीलाच आपलं गावाचं सुरुवातीलाच स्टँड आहे, तर आपण तो स्टँड दाखवला, बस स्टँड. त्याच्यानंतर शाळा आहे, तर ती शाळा दाखवली, शाळेचं ग्राउंड दाखवलं. त्यानंतर त्याच्याच बाजूला ही आहे आपले अंगणवाडी, अंगणवाडी दाखवली. त्याच्यानंतर अंगणवाडीजवळ तिथं हातपंप आहे. त्याच्यानंतर गावाच्या ह्या बाजूला मंदिर आहे आपल्या, तर ते मंदिर दाखवलं. नंतर नदीच्या बाजूला सगळी झाडं आहेत आणि पाण्याची टाकी आणि विहीर पण आपण दाखवली तिथं, जी तिथं प्रत्यक्षात आपल्या ह्या गावात आहे ती आपण ह्या रांगोळीच्या ह्याच्यातनं दाखवू राहिलो. त्याच्यानंतर सोलर आपल्या विहिरीला टाकीत पाणी टाकण्यासाठी सोलर बसवलेला आहे, तरी आपण ती सोलर दाखवलेला आहे. त्याच्यानंतर हे कच्चे रस्ते, या कच्च्या रस्त्यानंतर पुढं ग्रामपंचायत कार्यालय आलं.
फिरत फिरत बोलले तरी चालतं, फिरा काय.
ग्रामपंचायत कार्यालय दाखवलं आपण. ग्रामपंचायत कार्यालयानंतर आपण इथं सभामंडप आणि गावाचं हे ग्राउंड आहे. त्याच्यानंतर गावात जे ही आपले काय PHC दवाखाना, त्याच्यानंतर स्मशानभूमी, त्याच्यानंतर इकडं हातपंप एक तो जो आहे तो दाखवला. त्यानंतर आपण सर्व प्रकारचे गावात ज्या ज्या प्रकारचे वीज जोडणी नसलेली जी कुटुंब आहेत तर ती ह्या बाजूला राहतात, तिथं वीज जोडणी नाही, तर ते आपण त्रिकोणाच्या ह्याच्यातून दाखवलं. त्याच्यानंतर स्थलांतरित जी कुटुंब होतात 4 महिने त्यांना कामाच्या शोधासाठी, तर ते आपण चौकोन ह्यात दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर जे काही कुटुंब महिला कुटुंब प्रमुख आहेत ते आपण गोल ह्याच्यात दाखवले, जे इथं असे विखुरलेले स्वरूपात आहेत महिला कुटुंब प्रमुख असलेले. त्याच्यानंतर अल्पभूधारक हे स्टार स्टार जो भगव्या कलरचा केलाय हा अल्पभूधारक कुटुंब आहे. त्याच्यानंतर कच्ची घरं जे गुणाकाराचे चिन्ह आहेत हे निळ्या कलरचे, तर ते <clears throat> कच्ची घरं आहेत. आणि षटकोन जे आहे, षटकोन ती भूमिहीन कुटुंब आहेत, असे ते षटकोन असे विखुरलेल्या स्वरूपात असे आहेत सगळे. ते PHC त्याच्या ॲम्ब्युलन्स उभा आहे. हे नंतर बाकीचं सगळी झाडं गावात ज्या ज्या प्रकारे, नंतर कचरा कुंडी वगैरे आहे. नंतर गावात जे ह्या लाईटचे पोल आहेत ते पण दाखवलेत आपण. आणि त्याच्यानंतर आपण एक ते सगळे जसं इकडं दाखवलं तसं ते सूचीमध्ये दाखवलं. ग्रामपंचायत कार्यालय, नंतर शाळा, अंगणवाडी, मंदिर, नंतर रस्ता, नंतर बस थांबा, दवाखाना, नंतर कूपनलिका, नंतर विहीर, नंतर महिला कुटुंब असलेले, भूमिहीन कुटुंब असलेले, अल्पभूधारक कुटुंब, कच्ची घरं, वीज जोडणी नसलेले, स्थलांतरित कुटुंब, असं आपण सगळे त्या सूचीमध्ये दाखवलं. तो कलर ती बघितलं तर आपल्याला इकडे लक्षात येईल की कुटुंब कुठं कुठं आहेत. आणि याच्यानंतर याच्यामुळे आपल्याला काय होणार आहे, जो आपल्याला आराखडा बनवायचा आहे त्या आराखड्यामध्ये आपल्याला लक्षात येणार आहे की महिला कुटुंब प्रमुख असलेले घरं किती, भूमिहीन कुटुंब किती, आणि त्याच्यानंतर म्हणजे सगळ्या जी आपले सगळ्या प्रकारची लोक आहेत ते आपल्याला त्या आराखड्यात घेण्यासाठी ह्याची मदत होणार आहे.
सात.